प्रश्न, जेव्हा दोघे संबंध प्रस्थापित करतात तेव्हा सर्वात आधी कोण कोणाचे कपडे काढतो? उत्तर, तेव्हा पुरुष तिचे कपडे पहिले काढतो व तिच्या देहाचा आनंद घेतो. प्रश्न, जेव्हा तिला असं वाटतं की तो आता थांबू शकत नाही तेव्हा ती काय करते? उत्तर, तेव्हा ती पटकन आपली खालची काढून बेडवर दोन्ही पाय फाकून झोपते. प्रश्न, ती आपले खालचे आतले कपडे काढून दोन्ही पाय फाकून बेडवर का झोपते? उत्तर, कारण तसं केल्याने त्याला ती जागा दिसायला सोपी जाते व आरामात टाकता येते. प्रश्न, केव्हा ती आपले सर्व कपडे काढून ओपन होत असते? उत्तर, जेव्हा तिला परमोच्च सुखाचा आनंद घ्यायचा असतो तेव्हा. प्रश्न, नवीन लग्न झालेल्या स्त्रीला आनंद देण्यासाठी काय करावे? उत्तर, तिच्यासोबत जास्त वेळ संबंध केले पाहिजे. प्रश्न, कोणत्या वेळेस दोघे पण सर्वात जास्त उतावळे असतात? उत्तर, दोघांचीही पहिली वेळ असते तेव्हा. प्रश्न, लग्न करण्याची घाई मुलींना जास्त असते की मुलांना? उत्तर, मुलांना, कारण त्यांना संबंध करण्याची खूप घाई असते. प्रश्न, पहिल्यांदा करायला गेल्यावर लवकर आत जात नसेल तर काय करावे? उत्तर, आपल्या हाताच्या बोटावर तेल घेऊन तिच्या खालच्या जागेवर लावा, आरामात आत जाईल. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा.